काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. कल्याणस्वामींच्या प्रतिभेला निसर्गाच्या सहवासाने अधिकच बहर आला. घळीतील वास्तव्यातच त्यांनी समर्थांवरती एक अभंग रचला व त्याला चाल लावून हातात छोटेसे टाळ घेऊन कल्याणस्वामी तो अभंग म्हणू लागले. तो मज आवडतो मम स्वामी, निशिदिनी अंतर्यामी तो मज आवडतो. अक्षयी पदाचा सुखदाता, निरसोनी माया ममता तो मज आवडतो. भक्तिमार्गाच्या गज ढाला, चालविल्या आढाला तो मज आवडतो. काय बोलू मी उपमेसी, न दिसे तुळना ज्यासी तो मज आवडतो. छत्र बहुतांचे दासाचे, धाम ते कल्याणाचे तो मज आवडतो. कल्याणस्वामी अभंग म्हणत असताना इतके तल्लीन झाले होते की त्यांच्या पाठीमागील बाजूस समर्थ केव्हा येऊन उभे राहिले ते त्यांना कळले देखील नाही. वेणाबाईंना तर हा अभंग खूपच आवडला. त्या अनेक दिवस हा अभंग मनातल्या मनात आळवीत होत्या, जाता येता गुणगुणत होत्या. अशा प्रकारे कल्याणाची कवित्व शक्ती व व्यासंग दिवसेंदिवस वाढत होता. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घळीत गणेशमूर्ती स्थापन करून व कल्याणाच्या हस्ते गणेशाचे यथासांग पूजन करून समर्थांनी दासबोध लेखन आरंभिले. व्यासांना त्यांचे ग्रंथ लिहिण्यास लेखक म्हणून प्रत्यक्ष गणपती लाभले. जणू कल्याणस्वामींना दासबोध लेखन कसे झाले पाहिजे हे सूचित करण्यासाठीच तो गणेश स्थापन केला होता. समर्थ सांगत होते आणि कल्याणस्वामी लिहित होते. हळूहळू ग्रंथ आकाराला येऊ लागला. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे. ग्रंथानाम दासबोध, गुरुशिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्तिमार्ग.
सोळाशे साठ सालापर्यंत समर्थ व कल्याण यांचे वास्तव्य घळीमध्ये होते. माघ शुद्ध नवमीला दासबोध लेखन पूर्ण झाले. कल्याणस्वामींच्या मनात आले की दासबोधाची आरती पाहिजे. लेखन संपल्यावर समर्थ एकांतासाठी डोंगरात कोठेतरी निघून गेले. ते परत आले तरी कल्याणस्वामींचे लेखन चालूच होते. नव्यानेच रचलेल्या आरतीवर शेवटी नजर फिरवून त्यांनी ते पान समर्थांना वाचावयास दिले. समर्थ मोठ्या कौतुकाने वाचू लागले. वेदांत संमतीचा काव्यसिंधू भरला, श्रुतिशास्त्र ग्रंथगीता साक्ष संगम केला. महानुभाव संतजनी अनुभव चाखिला, अज्ञान जडजीवा मार्ग सुगम झाला. जय जय दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. नवविधा भक्तिपंथे रामरूप अनुभवी, चातुर्यनिधी मोठा मायाचक्र उगवी. हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. वीसही दशकांचा अनुभव जो पाहे, नित्यनेमे विवरिता स्वये ब्रह्मची होय. अपार पुण्य गाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. समर्थांना ती आरती वाचून परमसंतोष झाला. त्यांची पाठ थोपटीत समर्थ म्हणाले, कल्याणा, सर्वत्र विजयम् इच्छेत शिष्यात इच्छेत पराजयम्. समर्थांच्या चरणाला मिठी घालून कल्याण म्हणाले, महाराज, आपले मन सागरासारखे विशाल आहे म्हणून आपण हे म्हणता. तुम्ही स्वयंप्रकाशित आहात. आम्ही तुमच्या उष्टावणीवर जगणारे हीन दीन अनाथ भक्त. तुमची प्रतिभा सूर्यासमान स्वयंभू. आमचे कवन देवघराच्या दिव्यासमान. कुणीतरी तेल ओतावे, वात सारावी, मग पेटवावी, ते समयी प्रकाश पडणार. नाही कल्याणा, दासबोध ग्रंथाचा लेखकू म्हणून तुझे नाव या संप्रदायी सारेजणच घेत राहतील अन तुझी ही आरती प्रत्येक सांप्रदायिक ग्रंथवाचन समयी तन्मयतेने गात राहील. कल्याण विनम्र होते. त्यांचे डोळे पाणावले. ते मनी विचार करू लागले. समर्थांचे दर्शन झाले नसते तर आपली कोण गत झाली असती. इतर माणसासारखा संसार केला असता, बायकोपोरात रमलो असतो. आता जीवनाचा अर्थ कळला, प्रयोजन कळले. ही सारी समर्थांचीच कृपा. एक समर्थ सोडले तर त्यांना जीवनात काही अर्थच वाटत नव्हता. सारे काही शून्य भासत होते. समर्थांशिवाय त्यांना क्षणभरही करमत नव्हते. जन्मजन्मांतरीची पुण्यकोटी म्हणून हे भाग्य त्यांना लाभले होते. त्यांच्या मनीचे द्वैत आटले होते. त्यांना सर्वत्र समर्थच दिसत होते. तेच त्यांचे जीवप्राण झाले होते. समर्थ त्याचे एवढे वर्णन करीत होते, पण त्याने कल्याणांना अधिकच गहिवरून आले. समर्थ चरणांना अश्रूंचा अभिषेक करीत ते वदले.
अपराधाच्या कोटी हेची माझी कोटी, फेरे फिरलो जन्मकोटी, नीच अविवेकी हीन कोटी. शरण आलो श्री गुरुराया, ही भवजळ निधी उतराया. दावी आपुल्या पाया, हे काया निववावया. बोधमूर्ती अंगीकारी, दास कल्याण हा पुकारी. असो. साधकहो, रामनवमी उत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर भिक्षा हवी. तेव्हा भिक्षा मागावी कशी आणि भिक्षा मागताना दारात उभे राहून नेमके काय म्हणायचे ते शिष्यांना सुचेना. तेव्हा समर्थांनी त्यांना काय म्हणायला सांगितले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.